आज आम्ही हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील अत्यंत गंभीर नियोजन आणि कायदेशीर व्यवस्थेला आव्हान देण्याचे प्रकरण जनतेसमोर मांडत आहोत. हे प्रकरण केवळ दोन व्यक्तीमधील खाजगी व्यवहाराने मर्यादित नसून त्यामध्ये पोलीस खात्यातील प्रभाव, जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण व नोंदणीकृत दडपशाहीची खोटे टायटल सर्टिफिकेट व बिल्डर लाभीची संगमत करून गंभीर गुन्हा केलेला आहे. कारण यामध्ये सामान्य जनता भरडल्या जाऊ नये म्हणून आम्ही पब्लिकला अलर्ट करण्यासाठी एक सर्च रिपोर्ट आपला म्हणजे लीज पेंडन्स हा दस्तावेज तयार केलेला होता. मूळ जमीन व्यवहार 3.5 लाखाचा करार आम्ही 2005मध्ये केलेला आहे. दस्तसही करणारी श्रीमती मंगला पाटील यांच्याकडून डॉक्टर श्री श्रीकांत हरिरामजी बुद्धे आणि डॉक्टर विजया श्रीकांत बुद्धे यांना 3.5 लाख रुपये देऊन साठे कराराने सर्वे नंबर 35(1), 35(2) ह्या 7 कोटी जमिनीचा रोड मार्जिन सोडून देण्याचा करार झालेला होता. हा व्यवहार कोणतीही तोंडी आश्वासनावर नव्हे तर 25 ऑक्टोबर 2005 रोजी विविध धनादेशाद्वारे पूर्ण रक्कम अदा करून करण्यात आला होता. महत्त्वाचे म्हणजे रक्कम घेतल्यानंतरही प्रत्यक्ष ताबा दिलाच नाही. ताबा न देता पेट्रोल पंप चालू ठेवण्यात त्यांनी चालू ठेवलेला होता. त्या जमिनीचा करार करण्यात आला होता. त्या जागेवर त्यावेळी विघ्नता पेट्रोल पंप चालू होते व विघ्नता पेट्रोलच्याच नावाने आम्ही ते त्यावेळी मंगला पाटील ही ओनर होती, त्याचे चेक दिलेले होते, ते त्यांनी स्वीकृत केले. ते आम्हाला कोणत्याही प्रकारे रक्कमा परत न केला. आम्ही जागा मागायला गेलो तर आमच्यावर जागा न देता आमच्या जो 5 वर्षाचा भाडेपट्टा करार होता तो रद्दबादल करून जबरदस्ती आमच्याकडून ताबा करून घेऊन घेतला. मला जसा साठे करार करून दिलेला होता त्याचप्रमाणे विजय वाघ व यांना सुद्धा करार करून दिला. आम्हाला दोघांनाही जागा दिली नाही आणि ते जागा पेट्रोल व पंप आमच्याकडून जबरदस्ती ताबा घेतला. त्या त्या जागेवर हॉटेल म्हणजे एक पेट्रोल पंप पण चालू होते आणि त्याच्यात लागून नेक्स्ट हॉटेल पण चालू होते. त्याचे ॲक्च्युली ते जागा 50 50 वर्षाचा भाडेपट्टा करार केला होता तो सुद्धा त्यांच्या टायटल रिपोर्टमध्ये दाखवलेला नाही. तसंच 30 वर्षाचा भाडेपट्टा करार पेट्रोल पंपाचा पुन्हा केला तो सुद्धा त्याच्यात दाखवलेला नाही. म्हणजे ॲक्च्युली टायटल हे पूर्णतः चुकीचं लिहिलेलं आहे. तसेच नगरपालिकेचे काही करार झाले होते ते सुद्धा टायटलमध्ये दिला नाही. पण आमचा जो लीज पेंडन्सीचा जो 2015ला करार झालेला होता तो तरी दाखवायला पाहिजे होता. तो इंडेक्स 2चा करार दाखवलेलाच नाही आहे. म्हणजे हे टायटल सर्च रिपोर्ट पूर्णतः चुकीचे आहे असे आमचे म्हणणं आहे.
आम्ही वारंवार ताबा देण्याची मागणी करूनही श्रीमंगला पाटील व त्याचे पती इरगोंडा सदगड पाटील म्हणजेच एक रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर यांनी जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. ताब्याच्या मागणीला तगादा सुरू असताना 4 वर्षाचा कालावधी लोटला, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. 27 मार्च 2008 रोजी रितसर करार करण्यात आलेला होता पेट्रोल पंपाचा. त्यावेळी आम्ही 12 लाख रुपये डिपॉझिट म्हणून दिलेली होती व 1.25 लाख रुपये आम्ही दर महिन्याला त्यांना भाडे देत होतो. असे 1.75 वर्ष आम्ही तो पेट्रोल पंप 5 वर्षाचा करार असा 1.75 वर्ष चालवलं. आम्ही जागा मागायला लागल्यामुळे त्याने आम्हाला जागे त्या पंपामधून आणि जागेमधूनही बरखास्त करून टाकलं. सदर करार रजिस्टर असताना सुद्धा पालघर वनच्या या सर्च रिपोर्टमध्ये घेण्यात आलेला नाही. त्यावेळी पेट्रोल पंपात भागीदार म्हणून डॉक्टर विजय श्रीकांत बुद्धे, माझी पत्नी व त्यांच्यासोबत सौ निलिमा विजय वाघ यांचा सहभाग झाल्या होत्या. या तिघांमध्ये समझोता करार व भाडेपट्टा करार झालेला होता. अचानक करार रद्द आम्ही जागेची मागणी केल्यामुळे करण्यात आला, मात्र अचानक काय झाले यात कोणालाच कळले नाही. कोणतेही कारण नाही त्याचा करार रद्द एकतर्फी रद्द केले व त्यात सगळ्या त्या जागेतून पेट्रोल पंपातून बाहेर काढले. सर्व कायदेशीर करार एकतर्फी मोडीत काढले. सर्व करताना संबंधित व्यक्तींना आपण पोलीस खात्यात आहोत या प्रभावाचा गैरवापर केल्याचा गंभीर आरोप आहे. 5 वर्षे आम्ही न्याय मिळवण्यासाठी संघर्ष, 15 वर्ष आम्ही, सॉरी मी चुकून 5 वर्षे बोललो, 15 वर्षे आम्ही न्याय मिळवण्यासाठी संघर्ष पोलीस यंत्रणेची करीत आहोत. मात्र पोलीस यंत्रणेची कुचकामी भूमिका मार्गाचा अडथळा बनली आहे. न्याय मागण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागत आहे आम्हाला, कारण संबंधित व्यक्ती हे पोलीस खात्यात असल्याने तक्रारीवर कोणतीही कारवाई होत नाही. उलट तक्रारदाराला दुर्लक्षित केले जाते आणि सामान्य जनतेचे तर पोलीस कधीच ऐकत नाही. कायद्याचा बडगा सामान्य नागरिकावरच असतो व असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. हा सरळ सरळ सत्तेचा आणि पदाचा गैरवापर आहे. पेट्रोल पंप बंद, इमारत त्या आता त्यावर म्हणजे आज पेट्रोल पंप ही अत्यावश्यक सेवा आहे, ती अत्यावश्यक सेवा वाटल्यास बंद केली आणि त्याच्यावर आता 11 मजली बिल्डिंग उभी होत आहे. बराच काळ लोटल्यानंतर संबंधितांनी संबंधित आणि सिनियर डिव्हिजन पालघर कोर्ट यांनी आपला म्हणजे जो त्यावेळी ओंकार पेट्रोल पंप चालू होता तो पेट्रोल पंपाचा ताबा देण्याचा आदेश झाला होता आमच्याकडे, आम्हाला परत करावा म्हणून. तरी त्यांनी आदेश न जुमानता पेट्रोल पंप तोडून बंद केला. संपूर्ण जमीन मोकळी केली आणि त्या जागेवर पालघर वन सारखी इमारत उभी होत आहे. याच टप्प्यावर खरी लढाई समोर आली. नोटीस ऑफ लिन पेंडन्सी नोंदणी दस्त 2015ला केलेला होता. यामुळे मी डॉक्टर श्रीकांत बुद्धे यांनी 2000 साली केलेले दस्त हे लीज पेंडन्सीमध्ये घेण्यात आलेलं नाही. लीज पेंडन्सी केली होती तर त्यांनी टायटल आणि सर्च रिपोर्टमध्ये घेतलेलं नाही. पालघर दस्त नोंदणी विभागातील दुय्यम नियमन कार्यालयात दस्त क्रमांक, त्याचा क्रमांक आहे 4196 2015. हा नोट नोट म्हणजे लीज पेंडन्स आहे ते. या दस्तामध्ये स्पष्ट नमूद आहे की सदर मालकीवर कोण मालकी हक्काचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. हा जो दस्त असतो तो वाद प्रलंबित आहे याचाच असा होतो, तो दस्तच याच्यामध्ये घेतलेला नाही. तरीही वाद नाही असा खोटा टायटल सर्टिफिकेट असे असतानाही संघवी अँड कंपनी यांचे वकील श्री किरीट ए संघवी यांनी दिलेला आहे. यांनी दिनांक 2/9/23 रोजी, म्हणजे आम्ही केलं 2/9/15ला लीज पेंडन्स आणि 2/9/23ला म्हणजे 8 वर्षांतर त्याला ते टायटल सर्च रिपोर्टमध्ये दिसत नाही. इंडेक्स 2मध्ये आम्ही जेव्हा सर्च रिपोर्ट काढला त्याच्यामध्ये ते दिसते आहे, यांच्या याच्यामध्ये मात्र दिसत नाही. म्हणजे हे सारासार फसवणूक आहे व त्यांनी कोणताही दावा किंवा प्रकरण प्रलंबित नाही असे मंगला पाटीलच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आहे ना, यांच्या याच्यामध्ये आहे लिहिलेलं. हे अत्यंत गंभीर आणि धक्कादायक बाब आहे. बिल्डरला बांधकामाची मुभा फसवणुकीचा कळस. या खोट्या टायटल सर्टिफिकेटच्या आधारे श्री गणेश डेव्हलपर, म्हणजे ते डेव्हलपर आहे श्री गणेश डेव्हलपर, ते मला वाटतं की गणेश डेव्हलपर हे पालघरचे नाही आहेत. ते म्हणजे जसं वसई विरारला नालासोपाऱ्यामध्ये जसं ह्या होतात बिल्डिंगा आणि त्यांच्यावर गदा येते, तशाप्रमाणे इकडे पण त्यांनी चालू केलेलं आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण आता ते त्याच्यावरून त्यांनी त्यांच्या टायटल आणि सर्च रिपोर्टवरून बांधकाम परवानगी मिळालेली आहे, CC मिळालेली आहे. जशी ही चूक नाही तर सारासार सगळ्या जनतेची किंवा पालघरवाल्यांची फसवणूक आहे. महत्त्वाची माहिती लपवणे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. संघवी आणि कंपनीचे वकील श्री किरीट संघवी यांनी खालील गोष्टी माहीत असूनही अनेक वेळा नोंदणीकृत भाडे करार, नोंदणीकृत दस्त, लीज पेंडन्सी नोटीस हे सर्व टायटल सर्चमध्ये दाखवलेच नाही. म्हणजे एखादा आपण मान्य करू शकतो, एका कुठे होऊ शकतो. म्हणजे एक 30 वर्षाचा भाडेपट्टा तो करार दाखवला नाही आहे. 50 वर्षाचा भाडेपट्टा जो 2004मध्ये झालेला आहे, 50 वर्षाचा भाडेपट्टा, 1-2 वर्षाचा नाही, 50 वर्षाचा. नंतर एक 30 वर्षाचा नेक्स्ट हॉटेलचा 1 वर्षाचा रजिस्टर दस्तावेज दिसला पाहिजे तो ॲक्च्युअली सर्च रिपोर्टमध्ये, ते दिसले नाही आहेत. हे केवळ निष्काळजीपणा नसून जाणीवपूर्वक केलेली दिशाभूल आहे. फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी म्हणून आम्ही ठामपणे खालील मागण्या करीत आहोत. पालघर वनचे developers and Sanghvi and company वकील श्री किरण संघवी, पत्ता 203 पूर्वी चेंबर्स, महापालिकेच्या मागे, वसई रोड, पश्चिम, जिल्हा पालघर यांच्यावर फसवणूक, खोटे प्रमाणपत्र, गुन्हेगारी कट याबाबत फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
अशी तुम्ही मागणी केली आहे.
हां, संबंधित व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. बिल्डरवर इतर लाभार्थ्यांची भूमिका, कारण याच्यामध्ये कोण कोण समाविष्ट आहेत त्याच्यात हे पालघर नगरपालिका प्रशासन सुद्धा समाविष्ट आहे का याचा शोध घ्यावा लागेल. कारण याच्या अगोदर आम्ही ॲक्च्युली 2005 म्हणजे 9 पासून 2022 पाहतो आम्ही कोणतीही परवानगी देऊ नये, सुनावणी घ्यावा अशी आम्ही मागणी करताना आम्हाला अंधारात ठेवून सगळ्या गोष्टी कोर्टात दावे प्रलंबित आहे त्याची लीज पेंडन्स असताना सुद्धा आम्हाला अंधारात ठेवून ही परवानगी दिलेली आहे. माध्यम व जनतेला आव्हान, हा केवळ लढा माझा एकट्याचा नाही तर सामान्य नागरिकाच्या हक्काचा, कायद्याचा, विश्वासाचा आणि न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेचा लढा आहे. आज जर नोंदणीकृत दस्त असूनही, न्यायालयीन वाद असूनही खोट्या टायटल सर्टिफिकेटच्या आधारे इमारती उभ्या राहत असतील तर उद्या कोणत्याही मालमत्तेची सुरक्षा राहणार नाही, हे आम्ही सांगत आहे. कृपया आपण माननीय पत्रकार मंडळींनी आम्हाला पाठबळ द्यावे व हा लढा यशस्वी करावा ही नम्र विनंती.
एक मिनिट. हा. आता एवढे जे म्हटलं ना तुम्ही, ते शॉर्टमध्ये ना 2 मिनिटात सांगा. हं? आणि आता हे ठेवून द्या हातात खाली ठेवा. म्हणजे आता कसं आहे, आता जे रेकॉर्ड करू ना ते छान होईल. तुमचा लढा जो आहे ना, हा लढा काय आहे तुमचा? तुमचा लढा तुमच्या जमिनीचा, तुमचा पेट्रोल पंपाचा आहे, बरोबर आहे? 7 गुंठे तुम्ही याच्यामध्ये कुठेतरी 7 गुंठे जागा म्हटले, बरोबर आहे? त्याच्यानंतर पेट्रोल पंपाचा हिशोब आहे 12 लाख रुपये तुमचं, 12.5 काहीतरी डिपॉझिट, 1.25 लाख रुपये, 1.25 लाख रुपये भाडं, भूभाडं,
टोटल हे तर 47 लाख आहेत माझ्या पेट्रोल पंपामध्ये गेलेले, 47 लाख रुपये.
बरोबर ना? तर ह्या सगळ्यांचा, बरं, ह्या सगळ्यांचा सारासार एक 2 ते 2.5 मिनिटात बोलायचं, 2 ते 2.5 मिनिट. काही घाई नाही, एकदम शांतपणे म्हणा. सगळ्यात पहिले तुम्ही स्वतःचं नाव सांगा.
मी डॉक्टर श्रीकांत बुद्धे.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, स्टार्ट.
मी डॉक्टर श्रीकांत बुद्धे. ॲक्च्युली 2005ला मी जमीनला पैसे दिले होते जागेला, कारण त्यावेळी
एक मिनिट, परत बोलू. कोणाला दिले होते?
मंगला पाटील.
हां, मग ते सांगायचं याच्यात.
हां,
हां, परत सांगा. एक मिनिट.
स्टार्ट.
ॲक्च्युली 2005ला हां, पहिले सॉरी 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 मी डॉक्टर श्रीकांत बुद्धे.
तुम्ही पहिले नाव पहिले. नाही, हरकत नाही, हरकत नाही.
ॲक्च्युली ह्या जागेचा प्रपोजल आम्हाला माझ्याकडे दिलीप निंगोट, काशीनाथ चव्हाण हे पोलीस इन्स्पेक्टर राहत होते, तेव्हा तो प्रपोजल माझ्याकडे आला. तर तुम्ही जागा, ही जी जागा आहे पालघर, म्हणजे आपण पालघरच्या इथे सर्वे नंबर 35(1) 35(2) ही जागा तुम्ही विकत घ्यायला इंटरेस्टेड आहात का, असं आमच्याकडे प्रपोजल आला. प्रपोजल आणल्यानंतर आम्ही म्हटलं हरकत नाही, म्हटलं आम्हाला घ्यायला हरकत नाही, आम्ही तुम्ही किती घेऊ शकता? मी म्हटलं 5-7 गुंठे आपल्याला सफिशियंट आहे. आम्हाला हॉस्पिटल काढायचं, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मल्टीप्लेक्स म्हणजे थिएटर असं काढायचं होतं. ॲक्च्युली माझ्या मते ते योजना होती माझी, त्या दृष्टीने मी ते तयार झालो. जागा दिल्यानंतर मी जागेचे पूर्ण पैसे दिले, तेव्हा ते त्यांचं विघ्नता पेट्रोलियम हे चालू होतं. विघ्नता पेट्रोलियम चालू असल्यामुळे आम्ही त्यांचे त्या अकाउंटमध्ये चेकने पैसे दिले, कारण त्यावेळी त्यांची ॲक्च्युली पोलीस इन्क्वायरी चालू होती IS पाटलांची, म्हणजे आपण डिपार्टमेंट इन्क्वायरी एक प्रकारे म्हणू, ती इन्क्वायरी चालू होती. त्याच्यामुळे ते त्यांच्या पत्नीसोबत व्यवहार होत होता ॲक्च्युली ना, पण त्यांच्या पत्नीच्या नावाने हेच सगळे व्यवहार करत होते. तर आम्ही म्हटलं साठे करार झाला, त्याच्यामुळे आम्ही त्याचा ॲक्च्युली त्यांचा एक ड्रायव्हर होता, त्याची सही काउंटर साईन आहे, म्हणजे साक्षीदार म्हणून एक नंबरला, दुसरी साईड आमच्या बंधूंची आहे. मी तसा साठे करार केला. तो 2005ला साठे करार, 25 ऑक्टोबर 2025ला झालेला आहे साठे करार. ती त्याच्यानंतर आम्ही तो पेट्रोल पंप आम्हाला जेव्हा ओंकार चालू झाला, 2000,
तुम्ही काय करा माहिती आहे का, तुम्ही जे आतापर्यंत जे ब्रीफिंग दिलं ना, त्या ब्रीफिंगमध्ये असं आहे की तुम्ही सर्वात आधी 7 गुंठे जागेसाठी पैसे दिले.
हां.